नमस्कार दोस्तो, मी औरंगाबाद येथे राहणारा. आमच्या शेजारी एक नवीन आंटी राहण्यासाठी आल्या होत्या. एकदा सकाळी मी तिला टेरेसवर बघितलं. काकू माझ्याकडे बघत होती. एके दिवशी तिचा नवरा कामानिमित्त बाहेर गावी गेला होता आणि त्या दिवशी खूप जोरात पाऊस येत होता. आंटी तिच्या घरी एकटीच होती. पावसामुळे लाईट गेल्यामुळे ती आमच्या घरी आली आणि त्या दिवशी जे काही झालं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव करण आहे. मी BScच्या शेवटच्या वर्षाला होतो. अभ्यास करण्यासाठी मी घरापासून लांब राहत होतो. मी ज्या घरात राहतो ते आमचं जुनं घर आहे. आमच्या येथे जास्त करून लोक रेंटवरच राहण्यासाठी येत होते. मी तिथे नुकताच राहण्यासाठी आलो होतो, कारण माझी फायनल एक्झाम जवळ आली होती. त्याच आठवड्यात आमच्या घराच्या बरोबर समोर रेंटवर एक नवविवाहित जोडपं राहण्यासाठी आलं. ते आल्यानंतर 2 दिवस मी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, कारण मला बायकांसारखी दुसऱ्यांच्या घरात वाकून बघायची सवय नव्हती. एकदा मी माझ्या रूमच्या बाहेर बसलो होतो, तेव्हा मी बघितलं की जे आमच्या घरासमोर नवीनच राहण्यासाठी आले होते तो माणूस बॅग घेऊन बाहेर कुठेतरी निघाला होता आणि त्याची बायको त्याला सोडण्यासाठी कॉलनीच्या बाहेरपर्यंत आली होती. जेव्हा मी तिला पाहिलं तेव्हा तिला फक्त पाहतच राहिलो. काय सांगू तुम्हाला, ती गोऱ्या रंगाची बाई खूपच आकर्षक दिसत होती. एका नजरेतच माणसाचं मन मनासारखं वितळून टाकणारी. तिने गडद लाल रंगाची साडी नेसली होती. तिचं वय साधारण 27-28 वर्ष वाटत होतं. ती दिसायला खूपच सुंदर होती. मी तर तिला एकसारखा बघतच राहिलो होतो. ती माघारी येईपर्यंत मी तिथेच बसून राहिलो. थोड्या वेळाने ती तिच्या नवऱ्याला सोडून कॉलनीमध्ये आली आणि मला बघू लागली. मी तर तिच्या पहिल्या नजरेतच तिच्याकडे आकर्षित झालो होतो. मीही तसा दिसायला छानच होतो, त्यामुळे तीही माझ्याकडे एकटक पाहू लागली. तिने डोळ्यात काजळ आणि होटांना भडक लाल कलरची लिपस्टिक लावली होती. ती तिच्या घरात गेली आणि तिने दरवाजा बंद करून घेतला. मला तिला आणखीन पाहण्याची इच्छा होत होती. मी रोज सकाळी 6 वाजता उठून अंघोळीसाठी टेरेसवरच्या बाथरूममध्ये जात होतो. त्या बाथरूमला एक छोटंसं छिद्र होतं. त्या छिद्रातून समोरचं टेरेस अगदी व्यवस्थित दिसत होतं. मी जेव्हा आंघोळ करत होतो तेव्हा मला त्या छिद्रातून समोरच्या टेरेसवरून कसला तरी आवाज येऊ लागला. मला तो बघण्यासाठी उत्सुकता लागून राहिली होती, कारण त्या नवीन जोडप्याशिवाय याआधी तिथे कोणीच राहत नव्हतं.
छिद्र जरा वर होतं म्हणून मी माझी बादली पालथी घातली केली आणि बादलीवर उभा राहून त्या छिद्रातून समोरच्या टेरेसवर बघू लागलो तर तिथे मला एक निळी साडी आणि पॅन्ट शर्ट सुकताना दिसले. मला कळालं, काल त्या नवीन आंटीच्या अंगावर पाहिली होती. मग मी त्या छिद्रातून अजून इकडे तिकडे बघितले तर मला ती काकू कपडे सुकवताना दिसली. त्यावेळी तिने फक्त काळ्या रंगाचा टी शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट घातली होती. तिला बघून तर मला लॉटरी लागल्यासारखं वाटत होतं, कारण ती दिसायला खूपच सुंदर होती. तिला जितकं पाहावं तितकं कमी होते. समोरच्या टेरेसवरची भिंत थोडी उंच होती, त्यामुळे आजूबाजूच्या टेरेसवरून कोणी त्या टेरेसवर पाहू शकत नव्हतं. आमच्या टेरेसवरून सुद्धा त्या टेरेसवरचं दिसणं थोडं मुश्किलच होतं, पण आमच्या टेरेसवरील बाथरूम अटॅच बाथरूम ज्या कोपऱ्यात बनवलं होतं तिथून समोरच्या काकूचा टेरेस सहज दिसू शकत होता. दुसऱ्या दिवशी रविवार असून देखील मी लवकर उठलो आणि आमच्या टेरेसवरच्या बाथरूममध्ये गेलो, कारण कालही त्याच वेळी नवीन आंटी टेरेसवर कपडे सुकवण्यासाठी आली होती. आंटीच्या टेरेसवर एक पाण्याने भरलेला सिमेंटचा टँक होता, त्यात पाणी भरलेलं असायचं. त्याच पाण्याने आंटी कपडे धुवत होती. मग मी विचार केला की तिच्याशी मैत्री करून पाहावी, कारण मैत्री केली तर मला काकूशी जवळीकता साधता येणार होती. जर तिच्याशी मैत्री करायची असेल तर तिच्याजवळ जाण्याचा कोणता तरी उपाय शोधला पाहिजे. मग मी दुपारी समोरच्या काकूच्या घराचा दरवाजा ठोठावला. जसं तिने दार उघडलं तसं मी तिचा गोरा चेहरा आणि लाल होठ बघतच राहिलो. मग काकूने मला विचारलं, काय पाहिजे? तेव्हा मी हळूच आवाजात तिला म्हणालो, आंटी थोडी साखर मिळेल का? तेव्हा काकूने मला विचारलं की तू समोरच्याच घरात राहतोस ना? तेव्हा मी तिला म्हटलं हो. मग मला तिने घरात यायला सांगितलं. तिने मला तिच्या स्वयंपाकघरात नेलं आणि एका बाउलमध्ये साखर भरून देऊ लागली. तेव्हा मी आंटीला निरखून पाहत होतो. तिने जांभळ्या रंगाची नाईन्टी घातली होती, जी तिला खूपच सुंदर दिसत होती. जेव्हा ती साखरचा बाउल घेऊन माझ्याकडे येत होती तेव्हा मी तिला समोरून बघत होतो. तिने मला विचारलं, काय बघत आहेस? मी तिच्या शरीराकडे निरखून बघत असल्यामुळे ती मला जरा अवघडल्यासारखी वाटली. मी पण घाबरलो आणि तिथून कल्टी मारली, कारण मी आणि तिकडं सरळ सरळ तशा नजरेने बघत होतो व मलाही समजलं आणि मग तिथून निघालो. आता मी रोज टेरेसवर जाऊन काकूला पाहत होतो आणि काही ना काही कारण काढून त्यांच्या घरी जात होतो.
आता काकूचं आणि माझं चांगलं जमू लागलं होतं. कधी कधी काकू देखील माझ्याकडे गप्पा मारण्यासाठी येत होती. तिच्याशी गप्पा मारत मारून मला तिच्याबद्दल खूप काही समजलं होतं. तिचं नाव रितू होतं आणि तिचं लग्न तिचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्याच झालं होतं. आंटी आता माझ्यासोबत एवढी मनमोकळ्यापणाने गप्पा मारू लागली होती. तिने माझ्याकडे तिची सगळी गुपितं सांगितली होती. तिने हेही सांगितलं होतं, आता आम्ही खूप क्लोज फ्रेंड झालो होतो, की कॉलेजमध्ये असताना तिचा एक बॉयफ्रेंड होता आणि जेव्हा तिच्या घरच्यांना ही गोष्ट कळाली तेव्हा तिच्या घरच्यांनी तिचं लवकरात लवकर लग्न करून टाकलं. आंटीला काय काय खायला आवडतं, तिला कसली कपडे घालायला आवडतात हे मी आता बऱ्यापैकी जाणलं होतं. आंटी हे सगळं मला एका मैत्रिणीच्या नात्याने सांगत होती, पण काकूच्या मनात माझ्याबद्दल नेमकं काय आहे याचा मी अजून अंदाज लावू शकलो नव्हतो. एक दिवस खूप मोठा पाऊस आला. तेव्हा रात्रीचे 10 वाजले होते. तेव्हा कोणीतरी माझ्या घराचा दरवाजा ठोठावला. मी दरवाजा उघडून बघितलं तर समोरची काकू माझ्याकडे आली होती. तिने गुलाबी रंगाची साडी घातली होती आणि ती साडी पावसात भिजून तिच्या अंगाला चिकटली होती. त्यामुळे ती अजूनच सुंदर दिसत होती. अचानक तिला समोर बघून मी आश्चर्यचकित झालो. मग मी आंटीला आतमध्ये यायला सांगितलं आणि तिला अंग पुसण्यासाठी टावेल दिला. मग तिने तिचं डोकं आणि हात पुसत टावेल तिथे सोफ्यावर ठेवला. मग मी आंटीला एवढ्या रात्री वेळाने माझ्या घरी येण्याचं कारण विचारलं. तिने मला सांगितलं की पावसामुळे त्यांच्या घरातील लाईट गेली आहे. तिच्या घरी तिचा नवरा देखील नव्हता. तिला एकटीला खूप भीती वाटत होती. माझ्या घरात लाईट बघून ती माझ्याकडे आली होती. माझ्या घरात इन्व्हर्टर होता, त्यामुळे मी आरामात लाईट लावून तिच्याशी गप्पा मारत बसलो. मग गप्पा मारत असताना मी आंटीला विचारले, तुमचे पती कुठे काम करतात? कारण तुम्ही इथे राहायला आल्यापासून ते बाहेरच आहेत. तेव्हा काकू थोडी नाराज झाली आणि शांत बसली. मी तिला विचारलं, काय झालं? मी चुकीचा प्रश्न विचारला का तुम्हाला? माझ्या प्रश्नांचे उत्तर ऐकण्यासाठी मी तिच्याकडे बघत होतो तेव्हा ती एकटक माझ्याकडे बघू लागली होती. तिच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं होतं. मी तिच्या डोळ्यात पाणी बघून हैराण झालो आणि तिला रडण्याचं कारण विचारलं तर तिने मला जे काही सांगितलं ते ऐकून मात्र मला खूप नवल वाटलं. कारण ती मला सांगत होती की तिच्या नवऱ्याचं बाहेर कोणासोबत तरी अफेअर सुरू आहे, त्यामुळे ते कामाचं निमित्त काढून बाहेर त्या बाईसोबत त्यांचा वेळ घालवतात. मी हा विचार करून हैराण झालो होतो की एवढी सुंदर बायको असताना का कोणी दुसऱ्या बाईच्या मागे लागेल. मग मी आंटीला म्हणालो, आंटी, तुमच्यासारखी एवढी सुंदर बायको असताना बाहेर अफेअर असं कसं होऊ शकतं? मग काकू मला म्हणाली, कारण प्रेम चेहरा बघून केलं जात नाही, त्यांचं ज्या बाईसोबत अफेअर सुरू आहे तिला ते लग्नाच्या अगोदरपासून ओळखतात. माझ्या लग्ना अगोदर माझ्या घरी माझ्या कॉलेजच्या अफेअरबद्दल कळालं होतं. तेव्हा माझ्या वडिलांनी माझं घाईघाईने लग्न केलं. त्यांना मलाच बॅकग्राऊंड ही माहीत नव्हतं. पण जरी घरातल्यांना माझ्या नवऱ्याचं अगोदरच बॅकग्राऊंड माहीत असतं तरीही ते काहीच म्हणाले नसते, कारण या समाजात नेहमी मुलींची कमी आणि चुका काढल्या जातात, मुलांकडे लक्षच देत नाही. आणि ती ढसाढसा रडू लागली. मग मी आंटीच्या खांद्यावर हात ठेवून तिला शांत करण्याचा प्रयत्न करू लागलो. तेव्हा काकू माझ्याजवळ आली आणि माझ्या गळ्यात पडून रडू लागली. मला कसं तरी झालं, कारण आंटीचा तो स्पर्श मला हवा हवासा वाटू लागला. मग मी तिला दिलासा देऊ लागलो. थोड्या वेळाने आंटी शांत झाली आणि मला म्हणाली, कारण तुझ्यासोबत माझा वेळ खूप चांगला जातो आणि तुझ्यासोबत गप्पा मारल्यानंतर मला एकटेपणा वाटत नाही. मी आंटीला म्हणालो, हा काकू, एका मुलीच्या जीवनात एक मुलगा आणि एका मुलाच्या जीवनात एक मुलगी अशी असते ज्यांच्यासोबत त्यांचं खूप छान बॉन्डिंग असतं. पण अचानक काय झालं माहीत नाही आणि काकूला शिंका येऊ लागल्या आणि ती थंडीने थरथर कापू लागली. मग मी तिला म्हणालो, आणि तुम्ही बाथरूममध्ये जाऊन कपडे चेंज करता का? आंटी म्हणाली, ठीक आहे. मग तिने माझ्याकडनं टॉवेल घेतला आणि ती बाथरूममध्ये कपडे चेंज करण्यासाठी गेली, पण तिच्याकडे कपडे नव्हते. मग मी तिला म्हणू लागलो, काकू मी पटकन तुमच्या घरी जाऊन तुमचे कपडे घेऊन येतो. तेव्हा ती म्हणाली, करण नको, बाहेर खूप मोठा पाऊस आहे, तूही भिजशील, त्यापेक्षा तुझाच एखादा शर्ट मला घालायला दे. असं पण मी लॉंग शर्ट वापरत होतो, पण मला माझ्या कपाटात एक जुना पांढऱ्या रंगाचा शर्ट मिळाला. मी तो शर्ट आंटीला नेऊन दिला. मग काकू माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, तुला वाईट वाटणार नसेल तर मी हा शर्ट घालून माझ्या घरी जाऊ शकते का? मी काकूला म्हणालो, यात वाईट वाटण्यासारखी काहीच गोष्ट नाही, पण तुम्ही आजची रात्र येथेच थांबू शकता. तसंही अजूनही लाईट आलेली नाही आणि माझ्या घरात इन्व्हर्टर असल्यामुळे आपण दोघे आरामात इथे राहू शकतो. काकूनी माझं ऐकलं आणि ती एका रात्रीसाठी माझ्या घरात राहण्यासाठी तयार झाली. त्या रात्री आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या. मला खूप झोप येत होती, पण काकू होती की थांबण्याचं नावच घेत नव्हती. ती माझ्यासोबत गप्पा मारण्यात खूपच मग्न झाली होती. मी तिला मध्येच थांबवत म्हणालो, काकू तुम्हाला झोप आली नाही का? तेव्हा ती मला म्हणाली की मला झोपेची गोळी घेतल्याशिवाय झोप येत नाही आणि आज बरोबर मी झोपेची गोळी खायला विसरले. आता माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता, म्हणून मी तिच्यासोबत टाइमपास करत बसलो, कारण तिला असं एकटीला बसून मला झोप कशी लागेल. मध्यरात्री कधी आम्हाला दोघांना झोप लागली कळलंच नाही. आम्ही दोघेही सोफ्यावर बसल्या जागीच झोपलो होतो. सकाळी 6 वाजता आंटीच्या मोबाईलमधल्या अलारामने आम्हाला जागं केले. काकूला रात्रीची मदतीबद्दल thanks म्हणाली आणि तिच्या घरी निघून गेली. मला काकूबद्दल खूप वाईट वाटू लागले, पण मी तसा मुलगा नव्हतो की त्यांच्या मजबुरीचा फायदा घेईल. मला काकू आवडत होती, मात्र मला तिला तिच्या मर्जीशिवाय काही करायचं नव्हतं. आमच्यात आता खास मैत्रीचं नातं तर निर्माण झालंच होतं, त्यामुळे मी तिच्यासोबत टाइम स्पेंड करू शकत होतो. बस, मला आणखीन काय हवं होतं. मात्र त्याच्या दुसऱ्याच दिवशी आंटीचा नवरा घरी आला, त्यामुळे मला तिच्यासोबत वेळ घालवण्यासाठी संधी मिळाली नाही. थोड्याच दिवसात माझी फायनल परीक्षा संपली आणि मी आमच्या घरी आलो. घरी जाताना मी आंटीला सांगून आलो तर तिला खूप वाईट वाटू लागलं आणि मलाही. पण मला जेव्हा जेव्हा काकूची आठवण येते तेव्हा मी तिला भेटण्यासाठी आमच्या जुन्या घरी जातो. तीही मला बघून खूप खुश होतं आणि खरं सांगा, मला तिचं खूप वाईट वाटतं. मी जर तिच्या नवऱ्याच्या जागी असतो तर बाहेर अफेअर करायचं तर लांबच, पण तिला एक क्षणही एकटं सोडलं नसतं, कारण काकू होतीच तशी इतकी गोड. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? अशाच मजेशीर मनोरंजक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा हो. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you. नमस्कार.